पालकांमध्ये सर्वात कॉमन चिंतेचं कारण म्हणजे बाळाला ताप येणं आहे. जर बाळाला ताप आला तर तो ताप मोजायचा आहे. तो 100.4च्या पुढे असेल किंवा जर बाळ हाय रिस्क ग्रुपमध्ये असेल, म्हणजे बाळाला सिम्पल फेब्राईल सीझरची हिस्ट्री असेल, बाळ ताप आल्यानंतर डिस्कम्फर्ट फील होत असेल किंवा बाळाच्या बिहेवियरमध्ये जर बदल होत असेल तर बाळाला ताबडतोब तापेचं औषध द्यायचं आहे. आणि या तापेच्या कालावधीमध्ये बाळाचं हायड्रेशन पण आपल्याला मेंटेन करायचं आहे, कारण तापेच्या कालावधीमध्ये मेटाबॉलिक डिमांड वाढते, इन्सेन्सिबल फ्लुइड लॉस जास्त होतो, म्हणून बाळाला पाणी जास्त पाजायचं आहे आणि लिक्विड डाएटवरती फोकस करायचा आहे. तापेच्या औषधाचे प्रमाण म्हणजेच पॅरासिटेमॉलचे प्रमाण हे बाळाच्या वजनानुसार म्हणजेच 10 ते 15 milligram per kilogram per dose याप्रमाणे योग्य प्रमाणात दिलं तर आपल्याला चिंतेचं कारणही उरत नाही. परंतु हा झाला बाळाच्या आजारामध्ये सिम्टमॅटिक तापेच्या औषधाने सिम्टमॅटिक रिलीफ भेटेल, परंतु कोर्स ऑफ इन्फेक्शियस डिसीजमध्ये काहीही बदल होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावाच लागेल. मुलांच्या आरोग्यविषयक अचूक माहितीसाठी फॉलो करायला विसरू नका.